त्या बांधवाला एवढा पाऊस असताना सुद्धा त्यांनी पावसाळ्यात ही बनवून दिली धनगर बांधवांनी. त्यांचे खरंच आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो, कारण जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम राजकारणी लोक करतात. मग समजा मनोजदादा जर जातीवर हे झाले असते तर मला ही घोंगडी धनगर बांधवांनी बनवून दिलीच नसती. आज
मित्र हो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. नऊ सप्टेंबरला बीडमध्ये मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने बीडच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि मराठा चळवळीतील एक सतत कार्यमग्न असणारं व्यक्तिमत्व आदरणीय कुंदाताई काळे यांनी नऊ तारखेच्या घोंगडी बैठकीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मंचावर बसण्यासाठी एक खास घोंगडी बनवून आणलेली आहे. काय आहे त्यांची त्याच्या पाठीमागची भूमिका आणि भावना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आदरणीय कुंदाताईंच्या या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आपल्या मौलिक प्रतिक्रिया या कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपण आदरणीय कुंदाताई काळे यांच्याकडून या घोंगडी तयार करण्याच्या पाठीमागच्या पाठीमागची जाणीव आणि भूमिका. आदरणीय ताई, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण नवीन घोंगडी या ठिकाणी आणलेली आहे. काय भूमिका आहे, काय भावना आहे, काय उद्देश आहे, काय हेतू आहे?
जय जिजाऊ. घोंगडीचा उद्देश असा आहे, घोंगडीचा उद्देश जुन्या काळापासूनच आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ यांच्या काळामध्ये पहा, जे आपल्या राजांना साथ देणारे धनगर बांधव होते त्यांच्या पाठीवर नेहमी घोंगडी राहायची. आपण इतिहास पाहिलेला आहे, इतिहासाचे साक्षीदार आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोंगडी बैठकीचं आयोजन केलं. घोंगडी बैठकीचं आयोजन केलं असता बीडमध्ये ज्यावेळेस सर्व मराठ्यांची मीटिंग झाली, मी बोलले मीटिंगमध्ये की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक आहे बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, तर किती घोंगड्या पाहिजेत, मी द्यायला तयार आहे. मराठा मावळे बीडमधले ताई म्हणले एवढ्या घोंगड्या लागत नाहीत, एकच घोंगडी बस. तेव्हापासून मी शोधत होते की प्युअर लोकरची घोंगडी कुठे मिळेल? मी पुणे शहर गाठलं, नगरला गेले, इकडे तिकडे गेले, बऱ्याच ठिकाणी फिरले, पण माझी मैत्रीण मला म्हणाली, अगं इकडं तिकडं जाण्यापेक्षा आपल्या बीडजवळच घोंगडी धनगर बांधव बनवून देतात. मला असा उद्देश म्हणायचा आहे की हे जातीचं राजकारण नाहीये किंवा जाती विरुद्ध नाहीये. धनगर बांधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा घोंगडी खांद्यावर घेऊन महाराजांच्या पाठीशी असायचे. ही घोंगडीचं महात्म्य एवढं सुंदर आहे. घोंगडी शकून आहे, शकून ही गुण देणारी घोंगडी आहे. एखादं लहान बाळ जन्मलं घरामध्ये तर आपण हे घोंगडीचे धागे असते, हे धागे याच्यापासून असे गोट बनवतात पहा. गोट बनवून त्या बाळाच्या हातामध्ये पायामध्ये दृष्ट लागू नये म्हणून बांधले जातात. एवढं म्हणजे शकून आहे हे धागा. तसाच संघर्ष योद्ध्यांनी हे पण ध्यानामध्ये घेतलं की मला नेहमी म्हणतात जातीवाद जातीवाद, हे शांततेचं प्रतीक कुठे मिळावे आणि शांतता कशी होईल? कारण मनोजदादा जरांगे पाटील जातीवर कधीच नाहीत, कोणाच्या जातीवर बोलत नाहीत की कोणाच्या जातीच्या विरुद्ध लढा नाही. हे शांततेचं प्रतीक म्हणून मला वाटतंय मनोजदादा जरांगे पाटील यांना हे उपक्रम संकल्प चांग. घोंगडी प्रत्येकाच्या घरामध्ये होती. माझे सासरे हरिदास काळे पाटील नेकनूर, ते गाव वस्तीवर पाटीलकी करायचे, पण ते घोंगडीशिवाय झोपत नसत. जसं पूर्वी गा गाव खेड्यामध्ये डोंगर भा डोंगर भागामध्ये मराठ्याकडे सुद्धा मेंढ्या होत्या, सगळ्याच समाजाकडे मेंढरं होते. लहानपणी मी पाहायचे, आमच्या वडिलाकडे सुद्धा शेतामध्ये मेंढी असं पालन होतं. आम्ही लहानपणी शेतामध्ये गेल्यानंतर तिथं सगळ्या घोंगड्याच असायच्या बाजावरती, बाज असे बघा बाजावरती. आत्ता सुद्धा गाव वस्तीमध्ये खेड्यामध्ये पहा तुम्ही, प्रत्येक बारा बलुतेदारांकडे घोंगडी आहेच. बारा बलुतेदार प्रत्येकाकडे मेंढरं असायचे पूर्वी. आता को कोचीच असतील माहीत नाही, पण मेंढरं तर सगळ्याकडेच असायचे. आणि दुसरं म्हणजे उद्देश असा आहे की बरेच जुने लोक घोंगडीशिवाय झोपत नव्हते. घोंगडी बसण्यासाठी एक राजा आमचा मराठ्यांचा या घोंगडीवर बसणार आहे म्हणून मी ही संकल्पना मनात धरली आणि ही घोंगडी तयार करून एका धनगर बांधवांनी दिलेली आहे. ही प्युअर घोंगडी आहे आणि ही घोंगडी मेंढराच्या केसापासून बनलेली असते. जेव्हापासून आमची मीटिंग ठरली तेव्हापासून मी ऑर्डर दिली होती. त्या बांधवाला एवढा पाऊस असताना सुद्धा त्यांनी पावसाळ्यात ही बनवून दिली धनगर बांधवांनी. त्यांचे खरंच आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो, कारण जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम राजकारणी लोक करतात. मग समजा मनोज दादा जर जातीवर हे झाले असते तर मला ही घोंगडी धनगर बांधवांनी बनवून दिलीच नसती. आज धनगर बांधवांनी ही घोंगडी मला बनवून दिली. त्यांचं बिल काय आहे पैशाचं आम्ही सुद्धा त्यांना दिलेलं आहे. पण मला एवढा आनंद वाटतो की ह्या घोंगडीवर एक राजा बसणार आहे, आमचा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील. आणि हे शुभ आहे. आणि प्रत्येक लग्न कार्यामध्ये कुठलं गाव गावामध्ये मीटिंग व्हायची झाली पूर्वी एका खेड्यागावामध्ये कुठले विचार एकत्र यायचे झाले सर्व समाजाचे गाव पातळीवर, तर घोंगडीवरच कुठलेही निर्णय होत असत. एखादं लग्न कार्य असेल, लग्न कार्य सुद्धा त्या घरचे चार लोक ह्या घरचे चार लोक मध्ये घोंगडी असायची आणि एकत्र बसून ह्या घोंगडीवरच चांगला निर्णय घेत असत. घोंगडीवरच लग्न जमत असं, घोंगडीवरच छोटे बाळ सुद्धा झोपवले जायचे. का तर ह्याची ऊब चांगली असते. ह्या घोंगडीच्या लोकरीपासून, घोंगडीच्या लोकर म्हणजे मेंढराचे हे केस असतात, ह्या केसाच्या केसाची ऊब एवढी गरम असते, या घोंगडीपासून वात होत नाही कुणाला, की मनामध्ये जे दुष्टपणा असतो, द्वेष असतो, ते द्वेष सुद्धा राहत नाही ह्या घोंगडीच्या ऊबपासून आणि मेंढराच्या केसापासून. असं पूर्वीचे लोक म्हणले जायचे. चांगले विचार येतात आणि जे वाद असतात ते ह्या घोंगडीपासून मिटतात. वाद तर इथं नाहीतच, पण मनोज दादा जरांगे पाटील यांची संकल्पना आहे गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं, कुणबी प्रमाणपत्र. आम्ही तर कुणबी आहोतच, पण वाद घालणारे राजकीय आहेत, बाकीचे कुणी नाहीत. जर असते तर मला आज घोंगडी मिळालीच नसती. घोंगडी मिळाली ते एका धनगर बांधवांनी बनवून दिलेली आहे. त्याचे मी खरंच आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो पुन्हा पुन्हा. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नऊ सप्टेंबरला वार सोमवार येतो, वेळ दुपारी बारा वाजता बीडमध्ये घोंगडी बैठक आहे. यावरती संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील ते ह्या घोंगडीवर बसूनच आपल्याला विचार त्यांचे व्यक्त करणार आहेत. त्यांच्या पुढची संकल्पना काय आहे ती ह्याच घोंगडीवर बसून सांगणार आहेत. त्यासाठी मराठा माता भगिनी बीड जिल्ह्यातून मोठ्या संख्येने येतील, मराठा मावळे येतील, घराघरातून मराठा समाज येईल, छोटे लेकरं सुद्धा येणार आहेत. आणि ही घोंगडी कशी आहे आणि त्या घोंगडीवर कसे पाटील बसणार आणि काय विचार चांगले मांडणार हे ऐकण्यासाठी भरपूर लोक येणार आहेत. ही घोंगडीची वीण जे आहे, हा धागा जो आहे, हा धागा एकत्र करणारा धागा आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुठे कुठल्या समाजाला असं काही बोलले नाही आणि त्यांनी एकत्र समाज, सगळ्या समाजासाठी त्यांचा लढा आहे. पण हे राजकीय लोक त्यांची पोळी भाजण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटीलला जातीवाद म्हणत आहेत. पण हा धागा जो आहे, हा धागा घोंगडीचा एका एका केसापासून विणलेला जो आहे आणि त्या धाग्यामुळं एकत्र सगळ्या समाजातले नक्कीच येणार. जरांगे पाटील यांच्या पाठीशी तर सगळे गोरगरीब जनता आहे. मनोज दादाचे विचार चांगले आहेत. मनोज दादा जरी गोदापट्ट्यातले बीड जिल्ह्यातले असले ते त्यांच्या विचारावर तुम्ही जा, त्यांचे विचार मोलाचे आहेत म्हणून त्यांनी घोंगडी बैठक लावलेली आहे. मनोज दादांची तुम्हाला भाषा अशी बरेच जण राजकीय लोक म्हणतात गावंढळ बोलतो वगैरे वगैरे, त्यांच्या भाषेवर जाऊ नका. मनोज दादांचे विचार एवढे सुंदर आहेत, त्यांच्या भाषेवर गेलं तर त्याला अर्थ नाहीये. आज घोंगडी बैठक घेत आहेत, याचं तुम्हाला फलित आणि याचे विचार नक्कीच तुम्हाला रुजणार आहेत आणि नक्कीच तुम्हाला मोलाचे वाटणार आहेत. मनोज दादा जरांगे पाटील जे करतात ते अगदी म्हणजे जुन्या लोकांचे जे विचार म्हणतो ना तेच मनोज दादामध्ये आहेत पहा. मग घोंगडी बैठकीचा विचार कसं काय त्यांना सुचला? हा घोंगडी म्हणजे ही शुभ आहे काशीद सर, घोंगडी ही शुभ आहे. शुभ व्यक्तीचे विचार ह्या घोंगडीवर येत असेल तर कुठंतरी नक्कीच काहीतरी चांगलं होणार आहे. त्यासाठीच ही घोंगडी बैठक मनोज दादा जरांगे पाटील यांना सुचलेले आहे. आज महाराष्ट्रामध्ये पहा, शांतता रॅली मनोज दादांनी काढल्या, मूक शांतता रॅली काढून त्यांनी स्वतः उपोषण केले, स्वतः केले उपोषण. स्वतःच त्यांची तब्येत ठीक नाही सध्याच्या घडीला, पण ते सर्व गरीब कुटुंबासाठीच झगडतात. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोठे मोठे मोर्चे काढले, आज रॅल्या काढल्या, आज आणखीन त्यांना बोलवण आहे ह्या घोंगडी बैठकीचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महारा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण त्यांनी आजच म्हणजे एवढाच विचार केला की बीड जिल्ह्यापुरतंच घोंगडी बैठक आहे, पुढं ते घेतील ते आपल्याला नऊ तारखेला समजेल, पुढची तारीख घोंगडी बैठकची त्यावेळेस आपल्याला सांगतील. पण मला एवढं म्हणायचं आहे, घोंगडी बैठकी जी आयोजित केलेली आहे मनोज दादा जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक नक्कीच सक्सेस होईल आणि आपल्याला नक्कीच यश मिळेल. राजकारणाच्या ह्याच्यावर जाऊ नका, राजकारणात त्यांच्या खुर्चीसाठी ते प्रत्येकालाच विरोध करतात आणि ज्याची चांगली मागणी असेल त्याच्या बाजूने राजकीय लोक कधीच नसतात. म्हणून मी एवढं सांगू शकते की बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये नऊ तारीख आहे, गेवराईपासून सुरू होत आहे घोंगडी बैठक, तिथली मला वाटतं पाच तारीख आहे, उद्यापासून घोंगडी बैठक सुरू झाली गेवराईपासून.
उद्याच.
आणि सहा तारीख माजलगाव आहे आणि आठ तारीख मला वाटतं परळी,
माजलगाव, परळी आणि केज.
परळी आणि केज. आठ परळीकरांना एवढं सांगते की ही घोंगडी बैठक जी आहे ती तुम्ही सुद्धा खूप म्हणजे मनोज दादासाठी खूप आतापासूनच तयारीला लागला आहात.
परळीकरांना काय सांगाल? परळी,
बीड जिल्ह्यामध्ये सर्व तालुके तयारीला लागलेले आहेत. आणि शेवटी कसं असतं पहा काशी सर, कारण स्वरूपच एवढं येतं, लोक म्हणजे सो खर्चाने येतात. आता आपण प्रत्येक गावामध्ये फिरतो सो खर्चाने, डब्बे घेऊन स्वतःचे भाकरी भाजी चटणी ठेसा घेऊन स्वतः सा सो खर्चाने आम्ही फिरत आहोत. तसंच ही घोंगडी बैठक म्हणतो, पण त्याचं स्वरूप मोठं येणार आहे, एका सभेमध्ये येणार आहे. म्हणून ही घोंगडी बैठक काय आणि घोंगडी पाहण्यासाठी सर्व माता भगिनींना नक्की यावं हे आवर्जून मी सांगू शकते. आष्टी पाटोदा मला वाटते तेरा तारखेला आहे शेवट, पिंपळनेर वगैरे पिंपळवंडी आष्टी पाठ हा ते तेरा तारखेला शेवट होतो.
पिंपळवंडी, पिंपळवंडी, पिंपळवंडी येथे पाटोदा आणि शिरूरची.
बाकीच्या तारखे कुठल्या ते एक दोन माझ्या विसरल्या असतील, पण बीड जिल्ह्यापासून ही सुरुवात झालेली आहे घोंगडीच्या बैठकीची. त्याचं स्वरूप येणार आहे मोठ्या सभेचं, त्या सभेसाठी मोठ्या आणि घोंगडी पाहण्यासाठी, पाटीलचे विचार ऐकण्यासाठी, मनोज दादा जरांगे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी सर्व सर्व बीडकरांनी, सर्व माता भगिनींना आवर्जून यावे. आणि घोंगडी आपल्याला अंतरल्यानंतर तिथे काय काय होणार घोंगडीच्या माध्यमातून ते नंतरच तुम्हाला दिसेल. खरंच खूप म्हणजे खूप छान असा आनंदाचा क्षण असणार आहे तो. ते आज सांगू शकणार नाहीत आम्ही. त्या दिवशी काय काय माता भगिनी सवासनी ह्या घोंगडीचं कसं पूजन करणार, काय करणार, हे सगळं माता भगिनी करणार आहेत बीडमधल्या आमच्या. कशी पूजा करायची, कशी सजवायची घोंगडी आणि घोंगडीवर पाटील कसे बसणार, कसे विचार ऐकणार, हे सगळं सवासनी आमच्या बीड जिल्ह्यातल्या करणार आहेत. त्यामुळे सर्व माता भगिनींना आवर्जून घोंगडी पाहण्यासाठी यावं, मनोज दादांचे विचार ऐकण्यासाठी यावं, एवढंच मी सांगू शकते. जय जिजाऊ, जय शिवराय.